ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कोगनोळी येथील युवकाची कीटकनाशक पिऊन आत्महत्या. कोगनोळी येथील कागले मळ्यात तीस वर्षीय युवकाने कीटकनाशक पिऊन आत्महत्या केल्याची घटना बुधवारी दिनांक चौदा रोजी घडली. अवधूत उर्फ राहुल रावसाहेब कागले, वय वर्ष तीस, राहणार कागले मळा कोगनोळी असं मयत युवकाचं नाव आहे.
याबाबत अधिक माहिती अशी की कोगनोळी लगत असणाऱ्या कागले मळ्यातील शेतात राहुल कागले यांनी विष प्राशन केल्याची घटना मंगळवार दिनांक तेरा रोजी सकाळी घडली होती. विष प्राशन केल्याची माहिती समजताच राहुलला उपचारासाठी कागल येथील खाजगी रुग्णालयात नेण्यात आलं. प्रकृती चिंताजनक असल्याने त्याला कोल्हापूर येथील सी पी आर रुग्णालयात नेले. त्याच्यावर उपचार सुरू करण्यात आले, पण बुधवारी चौदा रोजी सकाळी उपचार सुरू असतानाच त्याचं निधन झालं. राहुल हा क्रिकेट खेळाडू होता. अतिशय शांत व मनमिळाऊ असल्याने त्याचा मित्रपरिवार मोठा होता. अचानक राहुलच्या आयुष्यात घडलेल्या घटनेने मित्रवर्गात मोठा धक्का बसला. आत्महत्येचे नेमके कारण समजू शकलं नाही. राहुलच्या पश्चात आई, वडील, पत्नी, दोन मुले, भाऊ असा परिवार आहे. महानकार्य न्यूजसाठी गौतम जाधव, निपाणी.